अरे ती कुठं हरवली,
I don't know.
कुठे गेली? ए बाई चल ना. आम्ही मी म्हटलं होतं ना की आतमध्ये मोबाईल अलाउड नाहीये, त्याचप्रमाणे आम्ही एक तास एक दीड तासाच्या अगोदर गेलो होतो आणि आता बाहेर आलो. आतमध्ये आम्ही द्वारका माई, त्याच्यानंतर कमळ, आणखी परत ते काय होतं म्युझियम, म्युझियम खूप छान होतं. आणि ना यांना आम्हाला प्रसाद दिला बरं का. हे काय म्हटले की आम्ही नाही का तिथं पायाला लावून वापस आलतो. मला नाही वाटत वापस येऊ असं, पण आज खूप मजा आली. थोडीशी खरेदी करायची, थोडीशी. इतकी गरमी ना इथे, खूप गरमी आहे, असं म्हणजे खूप सफोकेशन होते. पण असं दर्शन खूप छान झालं. आणि बघू थोडीशी शॉपिंग करायची मला, थोडीशी मला झुमके आवडले इथे, खूप सुंदर आहे, तर मग मी झुमके घेती. मजा आ गया गाइस, मजा आ गया. बहुत अच्छे से दर्शन हुआ साई बाबा का. देखते अभी. मला परत भूक लाग नाही, ऍक्च्युली मला ना तहान लागली आहे खूप जास्त, कारण की इथे इतकी गरमी आहे ना.
क्या देखते, का देखते? अरे बिट्टू, मैंने बोला था तेरे को पानी पी ले.
आता एक बॉटल घेऊ सगळ्यात अगोदर पाण्याची.
हे बघा नाही का कसलं मूर्त्या वगैरे खतरनाक आहे. आता ते काय आहे, हिचं वेगळंच असतं ना. ते तू काय घ्यायचं तुला?
मला पितळाचा तांब्या घ्यायचा आहे घट ठेवायला घरी.
अरे बिट्टे
कसे लावू?
हाताना
सगळे वेगवेगळे रेट.
ते बघ ना किती भारी आहे तिथे ते समय लटकवायची.
कुठे मंदिरात द्यायची आपल्याला, आपल्या घरात जे आहे ना.
आपलं घरच मंदिर आहे म्हणायचं. हो बरेच म्हणजे मंदिराच्या समोर समोर एक्झॅक्ट गेट नंबर दोनच्या बाजूला. काय होतं,
गरम होतोय खूप जास्त.
गरम होते
ते ओरिजिनल फुलाचे आहे का? मग ते सुकलेत का?
ते आपल्याला लागणार आहेत महाराजांना घालायला.
कितीला आहे? हा, सुकलेल्या फुलांची किंमत इतकी असती? सुकलेल्या फुलांची किंमत दोनशे.
आणि ताते फुलांची बुम. आपण जाऊया मग, चला. हे बघा बारी इथे समोरासमोर लागलेली दर्शनासाठी. आणि आमची बाई काय बघती हेच कळत नाहीये.
मला कोण म्हंटल काय माहिती, म्हणे नीरू दादा, नागेश दादा इतका बोलतो ना म्हणे ब्लॉग मध्ये कंटिन्यू त्याचाच आवाज.
कोण म्हटलं असं?
काय माहिती. अरे ती कुठं हरवली,
I don't know.
कुठे गेली? ए बाई चल ना.
Boom fire.
मला ना ते इयरिंग बघायची. नवीन रोड.
दीदी कसं वाटतंय असे झुमके घातल्यानंतर?
मार्केटिंग करायची नाही, आपण त्यांच्या शॉपचं नाव कधी दाखवलं? मग यायचे लावा ना.
बाकीच्या मुली बद्दल बोलतोय. दीदी काय होते तुला? काहीतरी नाही आवडले? चलो फिर पैठण गेट अच्छा आहे. बघा रिॲक्शन भावाचे, भावाचे रिॲक्शन बघून घ्या. भावा हाय कर, हाय कर, हाय
<laughs>
हाय केलं भावानं. बघा विषय काय. दीदी झुमके कितीचे आहेत?
हंड्रेड रुपीजचे, पण मला एक पण नाही आवडला. हे फक्त दुरूनच चमकता आणि जवळ आल्याच्या नंतर काही नाही. हॅलो, लय मार खाशील बेटा तू, इतका मार खाशील ना,
अरे सगळे पब्लिक दाखवतोय.
काही गरज नाहीये ना. पण इथे मी बोलते इतकं ऊन आहे ना गाईज इथे, इथे म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातच ऊन असेल ऑब्व्हियसली.
ठीक आहे, आभार, it's okay. हा हा
आणि आम्हाला प्यायचा आहे ऊसाचा रस.
दादा मूर्ती कोणीकडे?
ऊसाचा रस कुठे भेटेल? आहे ना? बापरे, thank God. इतकं ऊन आहे ना. आमचं दर्शन तर खूप चांगलं झालं, पण उन्हामुळे आमचा फक्त जीव जातोय. आमची इच्छा होती की आम्ही गावामध्ये जाऊन ते जुने घर वगैरे बघायचे होते, पण ऊन इतकं आहे ना की बिलकुल इच्छा होत नाहीये. तो आता फक्त रस पिऊ. आणि कुठे दादा?
हा
फायनली या दादांनी आमची हेल्प केली. आम्हाला सांगितलं नाही तर आम्ही दहा पंधरा मिनिटापासून नुसतं शोधत फिरतो इकडून तिकडे इकडून तिकडे, पण फायनली भेटला. पण इथे बसायला नाहीये का?
अरे यार कसलं ऊन आहे, कसलं एवढं.
हो भाईसा कुठे
दीदी आपल्याला कसं काय एवढं आ, कुठे बाबा गेला गन्याचा कसं
गाईस? आम्हाला फक्त एवढं दाखवलं आणि ते ऊसाचा रस नाहीये.
मजा केली यार यानं, मजा केली अक्षरशः मजा केली यानं.
मजाक केली,
आम्ही पहिल्या जागेवर आलो आपण.
मजाक हो गया गाईज हमारे साथ, मजाक. आम्ही फिरून फिरून परत तिथं चाललो तरी सुद्धा आम्हाला रस नाही भेटला.
नाही नाही आपण या कोपऱ्यावर आलो होतो,
कोणीच आम्हाला नाही का व्यवस्थित ऍड्रेस नाही सांगत आहे.
आपण पलीकडल्या कोपऱ्यावरून इकडल्या साईडला.
का असं करताय? एक जण पण व्यवस्थित ऍड्रेस नाही सांगत आहे. हे इकडच्या साईडनी आहे. चेंगरलं बिंगरलं ना लय चावतील, <laughs> लय जोरात चावन.
उगाच मरायचं एखादं, मरायचं एखादं. नाही नाही कुत्रे मरायचं रे.
खूप ऊन आहे बाबा.
हे बघा रोज
आम्हाला पाणी पण नाही भेटला आणि रस पण नाही भेटला.
रोज एसी मध्ये बसण्याचा हा नाही का हे नुकसान होतंय आता शरीराचं, कारण त्याला आता एसीच्या बाहेर आलं की सहनच होईना झालं.
नहीं चाहिए लेकिन हमको.
वीडियो फ्री में दे रहा होगा तो फिर बोलो. बुम. मी लईच आगाऊ आहे गाईज, मी कुठेच मस्ती करायला विसरत नाही. किधर गोष्ट नाही. एवढे सगळे दुकान आहे आणि एवढे सगळ्या दुकानात मला काहीच नाही आवडलं शिवाय प्रसादाच्या.
इथे ये मग
I love Shirdi. Boom. आता आम्ही जाणार आहे घरी. आम्ही वाट बघतोय तरी सुद्धा आम्हाला आता अजून पण आम्हाला भेटलं नाही. आता आम्ही बाहेर जातो, बाहेर उसाचा रस बघतो आणि भेटला तर मग बघू, खूपच चांगलं होईल, देव पावला.
पण हे ऐक ना दीदी, ऐक ना.
असो, आता मी पहिले ज्यूस बघती. फायनली एका ठिकाणी आलोय. पाणी तर भेटलंय, रस नाही भेटला, ज्यूस बघू. यांचे तोंड बघा कसे झालेत आणि विचारूच नका, गरमीनी का बेकार आले ना.
हॅलो,
तर आम्ही कॉफी ऑर्डर केली होती आणि कॉफी आली आहे. कसं वाटतंय? देऊन तर विचारलं सुद्धा नाही, लगेच भिडली, म्हंटली पण नाही. <laughs> तो त्याच्याच धुंदीत असतो.
काय
लय डार्क आहे. फायनली आम्ही गाडीत आलोय आणि लय भारी वाटतंय मला, कारण की बाहेर इतकं ऊन आहे ना. तिथं कॉफी घेतली
ज्यूस होता बघ.
आणि आम्हाला कोणीच व्यवस्थित ऍड्रेस नाही सांगितला की इथे ज्यूस कुठे भेटतो, काय भेटतो. असो, होत असतं कधी कधी. कदाचित त्यांना आमची लँग्वेज नसन कळाली, <laughs> पण मजा आली यार. आम्ही आतमध्ये ते कमळ, काय असतं ते कमळ, कृष्ण कमळ, त्याच्यानंतर अजून काय द्वारकाई, द्वारकामाई, म्हणजे आतलं ते म्युझियम वगैरे आम्ही सगळं बघितलं.
कृष्णा
खूप छान दर्शन झालं. एका व्यक्तीने आम्हाला लय लुटलं, म्हणे मॅडम कितीला दिली माहिती चादर, कितीला दिली?
सातशे रुपये म्हणे, पण चारशे रुपये पाचशे रुपये देतो म्हणे.
सातशे रुपयाला दिली, पाचशे रुपयाला देतो. त्याच्यानंतर पेढ्याचं बॉक्स किती, एकशे तीस, किती
एकशे चाळीस तीस होते, एकशे तीस.
एकशे तीस काहीतरी. असो, असं नका करू रे, देवाच्या नावावरती तरी नका लुटू. आम्हाला म्हणे मेन मंदिरामध्ये नाही का की प्रसाद वगैरे फुल वगैरे घेऊन जाणं अलाउड नाहीये. तर आम्ही हा ते पण सांगितलं, अगोदर नाही सांगितलं, आमचं बिल वगैरे होऊ द्यायला.
घेतल्यावर बोलले.
आणि नंतर म्हणे ते प्रसाद घेऊन नका जाऊ म्हणे तुम्ही, आम्ही तुम्हाला नाही का ते छोट्या मंदिरातून ठेवून आणून देतो वापस, मोठ्या मंदिरात अलाउडच नाही म्हणे. आता जेव्हा आम्ही वापस आलो तेव्हा आम्ही ते घेतलं. तर आता काय माहिती की त्यांनी ते खरंच मंदिराच्या पायाला लावून आणलं पण का नाही आणलं, त्यांचा देवधर्म त्यांना माहिती. पण असो, अशी कोणाची फसवणूक करू नका असं मला वाटतं. अलर्ट व्हा, जागो ग्राहक जागो.
संभाजीनगरला. ए दरवाजा उघडाच ठेवला हिनी हिनी लॉकर. आम्ही पोहोचलोय संभाजीनगरला आणि आता आम्ही जातोय जेवायला.
दीदी मला
जेवायला जातोय, जेवण करू मग आपण डायरेक्ट जाऊ शॉपवर.
आणि आता तुला सोडून कोणाच
बघू आता काय होतं. तर आता जस्ट जेवण झालंय आणि आता आपण जातोय शॉप वरती. आता शॉप वरती जाऊन भेटूयात. काय बघा, स्टारबक्स आलाय आपल्या छत्रपती संभाजीनगर मध्ये आणि लवकरच आम्ही स्टारबक्स मध्ये जाणार आहे. सगळं गाईज लय डोकं दुखतंय माझं.
बुम. का दुखतो तुझं?
नजर लागली वाटतं मला आज.
कोणाची लागली?
का ऊन लागलं?
ऊन लागला असेल कदाचित,
ऊन लागलं का नजर लागली माहिती नाही,
काय माहित नाही,
पण लागलं.
पण लागलं काहीतरी.
बेकार हाल झाले.
बाई हिचं नाही का डोकं जरासं कमी करावं लागेल. <laughs> लय लावायली माहिती लोकांना. <laughs> इसको कुछ तो करना पडेगा.
ये मेरे को बोल रहा है कि मेरा सिर कम करना पड़ेगा.
केस हे सांभाळणं एकदा,
चारच राहिले.
नाही तर मग नाही तर मग हा हो गई गलती मुझसे.
काय होत ते?
मत रो मेरे दिल, चुप हो जा, हुआ सो हुआ. मग मी असं लग्नात असं करीन, पिल्लो
बिट्टो
बिट्टू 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 तो
पोरींनो, जर पोरी माझ्या ब्लॉग बघत असतील ना, माझा भाऊ आहे ना खूप चांगला आहे. बघा, बहिणीची एवढी सेवा करतो तर बायकोची तर कितीच करण, विचार करा.
सेवा. हा आणि परत परत कुकिंग सगळे जमते ना.
कुकिंग पण जमती, ही खुली ऑफर आहे भावा.
हा ना, परत शेतात
म्हणजे तुझी पण इच्छा होती मी असं सांग.
काय? हा यार ते तर
माझ्या भावाला बघा, म्हणजे सगळं काम करून घेतो बिचारा, किती मेहनती आहे.
हा ना,
माझ्या भावाचं फक्त मोबाईल वाजत राहतो टुळून टुळून.
त्याला तेवढंच काम असते. मेसेज येत नाहीत कोणाचे, फक्त ते ग्रुपवरच पडतं आणि मी तेवढंच पण खुश होतो.
मग <laughs>
माझ्या आयुष्यात तेवढंच चाललंय फक्त.
इतनी जिंदगी गाइस, सिर्फ ग्रुप पे के जो वीडियो मतलब सॉरी नोटिफिकेशन देख के इंसान खुश होता है. खरंच सिरियसली यार, लय डोकं दुखतंय माझं, इतकं डोकं दुखतंय ना, सो वेगळंच होतंय मला.
कसं कसं वाटतं? आरामशीर वाटतं का?
झोपते मी आता थोड्या वेळात. खूप भयंकर डोकं दुखत होतं. नागेश दादांनी तर डोकं दाबूनच दिलं, ते तुम्ही बघितलं. त्याच्यानंतर देऊनी सुद्धा माझं डोकं दाबून दिलं. तर असं खूप टायर्ड फील होतंय. सो मी आजचा ब्लॉग इथेच एंड करतेय. Thank you so much. जर तुम्हाला माझे ब्लॉग्स आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की माझी ब्लॉगिंग कशी वाटती तुम्हाला. आणि जर तुम्हाला माझी ब्लॉगिंग आवडत असेल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. Thank you so much, love you all. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, नाही रे परत परत झालं वाटतंय ना, माय गॉड.
हम्म.